भुसावळ शहरात वॉचमनला मारहाण, दोघांवर केला चाकू हल्ला. भुसावळ शहरातील नाहटा चौकात एका तरुणाने दारूच्या नशेत झाडांच्या कुंड्यांची तोडफोड केली. याचा जाब विचारताच त्याने वॉचमनसह दोघांवर चाकू हल्ला केला. ही घटना दिनांक 22 जुलै रोजी रात्री 8 वाजता घडली. चाकू हल्ल्यात जखमी एका तरुणाला जळगावला हलवले. या प्रकरणी गौरव पाटील याच्यावर खुनाच्या प्रयत्नासह विविध कलमानुसार भुसावळ बाजारपेठ येथे गुन्हा दाखल झाला आहे. राजू ठाकूर, राहणार दीनदयाल नगर, हे वॉचमन म्हणून काम करतात. संशयित गौरव पाटील हा दारूच्या नशेत झाडांची तोडफोड करत होता. याचा जाब विचारल्यावर त्याने वॉचमनला मारहाण केली. त्यांच्या खिशातील 800 रुपये हिसकवले. हे पाहून तेथून जात असलेले भूषण कोळी व सुमित झांबरे यांनी त्याची समजूत काढली, पण गौरवने चाकूने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यात भूषणच्या हाताला तर सुमितच्या पोटावर खोल जखम झाली. यानंतर सुमितला गंभीर अवस्थेत जळगाव येथे उपचारासाठी हलवण्यात आले. दरम्यान गौरवने चाकू हल्ला करताच मोठा जमाव एकत्र आला. हा जमाव पाहून गौरव पळून गेला. राजू ठाकूर यांच्या फिर्यादीवरून भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पसार संशयिताचा शोध सुरू आहे. जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.